नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच, पण आजचा व्हिडिओ ना प्रचंड महत्वाचा आहे. का? कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण टर्म इन्शुरन्स बद्दल अजून काही खूप महत्वाच्या गोष्टी शिकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल काय रचना, तू आम्हाला ऑलरेडी हे व्हिडिओ सर दिलेलेच आहेत की ज्याच्यात आम्ही इन्शुरन्स बद्दल खूप शिकलो आहोत, टर्म इन्शुरन्स बद्दल सुद्धा आम्ही स्पेसिफिकली शिकलो आहोत. मग आज काय नवीन शिकणार आहे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही कॉन्सेप्ट सांगणार आहे, रायडर्स सारख्या कॉन्सेप्ट सांगणार आहे आणि या रायडर्स तुम्ही तुमच्या Insurance पॉलिसीमध्ये घ्याव्या का नाही घ्याव्या हे पण आपण डिस्कशन करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्यासमोर 2-3 पर्याय असतील की अमुक Insurance पॉलिसी घ्यावी का तमुक Insurance पॉलिसी घ्यावी, तर या दोनपैकी चांगली कुठली हे कसं निवडायचं हे पण आजच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता वळूया महत्त्वाच्या पहिल्या मुद्द्याकडे, जो तुम्ही नक्की लक्षात घ्यायचा आहे कुठलीही पॉलिसी कंपेअर करताना. ओके, आता मुद्द्यांची जी नावं आहेत ना ती मी इंग्रजीतच ठेवणार आहे. का? कारण पॉलिसीमध्ये तुम्हाला मराठीत कोणी त्याची नावं लिहून देणार नाही. सो मी मुद्द्याचं नाव इंग्रजीत जरी सांगितलं तरी त्याचा अर्थ मात्र मराठीत समजवणार आहे. ओके, पहिला मुद्दा कुठला आहे? Critical illness benefit. आता हा जो क्रिटिकल इलनेस बेनिफिट आहे हे एक ऑप्शनल रायडर आहे किंवा ॲड ऑन आहे. म्हणजे काय, तुम्ही असा विचार करा की तुम्ही एक कोल्ड कॉफी मागवली. ओके, कोल्ड कॉफी तर मूळ पॉलिसी सारखी झाली, मूळ Insurance पॉलिसी सारखी झाली. पण तुम्ही म्हटला आता जरा याच्यावर क्रीम टाका की, आहा, आता याच्यावर जरा चॉको चिप्स टाका की, वा वा वा, हे काय झाले वरचे, हे झाले ॲड ऑन्स, ह्याला आपण म्हणतो रायडर्स. ओके, तसेही खालची मेन कोल्ड कॉफी काय झाली तुमची Insurance पॉलिसी झाली, आणि हे वरचे काय झाले रायडर्स झाले, ॲड ऑन झाले. ओके, आता आपण काय डिस्कस करतोय? क्रिटिकल इलनेस बेनिफिट हे मेन पॉलिसी आहे का रायडर आहे? रायडर आहे. इथपर्यंत कळालेलं आहे. आता जेव्हा आपण क्रिटिकल इलनेस बेनिफिट रायडर घेतो तेव्हा नक्की काय होतं, ह्याचं काय इम्प्लिकेशन असतं हे समजवण्यासाठी चंदू साहेब तर आपले येतातच, पण अरे बापरे, चंदू साहेब आज अत्यंतिक वैतागलेले दिसत आहेत. चंदू साहेबांनी मला कालच सांगितलं त्यांचा बॉस खूप त्रास देतोय, रात्री 1-1 2-2 पर्यंत सेल्स टार्गेट मीट झाली का नाही असं करून खूप आरडाओरडा करतायत त्यांच्या अंगावर आणि म्हणून ते खूप त्रस्त झालेले आहेत. पण माहितीये चंदूला काय झालं? अगं हे असं नको काहीतरी करू, नुसतं नुसतं गादीवर झोपवते ना, हा एवढंच झालेलं आहे. काही नाही, त्याला असं एक थोडा हार्ट अटॅक सारखा आला होता त्याला, आणि त्याला डॉक्टरनी सांगितलंय की 1 महिना तरी कामावर जायचं नाही. ओके, या केसमध्ये आपण म्हणू शकतो चंदूला झाले critical illness. Okay, generally insurance कंपन्यांची क्रिटिकल इलनेसमध्ये कुठले कुठले आजार येतात ह्याची एक यादी पण दिलेली असते. हार्ट अटॅक हा सहसा क्रिटिकल इलनेसच्या यादीमध्ये असतो. ओके, आता तुम्ही विचार करा की चंदूसाठी काय घडलं बघा. हार्ट अटॅकसाठी त्याला आता जे काय औषधांचा खर्च येणार आहे तो तर येणारच आहे.
प्लस त्याला आता अजून एक गोष्ट होणार आहे की तो कामावर जाऊ नाही शकणार आहे आणि म्हणून त्याचा पगारही कदाचित बिनपगारी सुट्टी होऊ शकेल. मग हे पैसे भरून कोण देणार? हे पैसे भरून देऊ शकते Insurance कंपनी, जर तुमच्याकडे क्रिटिकल इलनेस बेनिफिटचं ॲड ऑन तुमच्याकडे किंवा रायडर असेल तर. इथपर्यंत ओके. आता आपल्याला एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. ही life insurance पॉलिसी जरी आज आपण डिस्कस करत असू तरी या केसमध्ये हे रायडर आहे, त्याच्यामुळे चंदू मेला नाही तरी सुद्धा हे पैसे मिळू शकतात, हे पैसे त्यालाच मिळू शकतात. आणि हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे की लाईफ इन्शुरन्सचे पैसे तुमच्या नॉमिनीला मिळतात, पण या रायडरचे पैसे मात्र त्याच व्यक्तीला मिळू शकतात. हे I think एकदम क्लिअर आहे. आता आपण याच क्रिटिकल इलनेस बेनिफिटमध्ये आपल्याला 2-3 काय काय मुद्दे अजून लक्षात घ्यायचे ते पटकन बघून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे वेटिंग पिरियड. आता म्हणजे काय झालं बघा, चंदू एक काम करतो, आपला आज जाऊन आराम कर. ओके. आता चंदूनी एखादी life insurance पॉलिसी घेतली होती, तो म्हणला अरे मला आवडलं, मी लगेचच क्रिटिकल इलनेस तर रायडर घेऊन टाकतो. चालणार नाही. जनरली कंपन्या काय म्हणतात, वेटिंग पिरियड म्हणजे काय, तुम्ही पॉलिसी घेतल्यानंतर 90 दिवस तरी थांबायला लागेल किंवा घेतल्यानंतर 180 दिवस तरी थांबायला लागेल आणि मगच तुम्हाला हे क्रिटिकल इलनेसचं रायडर ते अवेलेबल करून देतात. ओके, सो काय लक्षात ठेवायचं पॉलिसी घेताना, हा वेटिंग पिरियड जेवढा कमी तेवढं चांगलं. ओके, ठीक आहे, 90 असेल तर चांगलं, अजूनच कमी असेल अजून चांगलं, राईट. पहिलं वेटिंग पिरियड. दुसरं म्हणजे सर्व्हायवल पिरियड. सर्व्हायवल पिरियड म्हणजे काय, अनेक Insurance कंपन्या असं म्हणतात की तुम्हाला जर एखादा क्रिटिकल इलनेस झाला, उदाहरणार्थ आपण घेतलं होतं हार्ट अटॅक, तर त्या म्हणतात आमची अशी अपेक्षा आहे की कमीत कमी 10-15 दिवस तरी त्यांनी आधी जगावं आणि जर 10-15 दिवसात तो जगतोय, स्टेबल होतोय असं वाटलं तर त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे पे आउट करू, ताबडतोब देणार नाही. अशा काही कंपन्या म्हणू शकतात. काही कंपन्या काय म्हणू शकतात, अहो हार्ट अटॅक आलाय ना, ताबडतोब पैसे देतो. अशा वेगळ्या वेगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स म्हणतो आपण, वेगळ्या वेगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स असू शकतात. सो तुम्ही काय करायचंय, कुठलीही Insurance पॉलिसी घेताना सर्व्हायवल पिरियड हा सगळ्यात कमी असेल, survival waiting period, sorry, survival waiting period कमीत कमी तेवढं जास्ती चांगलं. ओके, शेवटचा मुद्दा आपल्याला काय लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे कव्हरेज. खूप महत्वाचा मुद्दा आहे. कव्हरेजमध्ये आपल्याला इथं दोन प्रकार येऊ शकतात. कुठले दोन प्रकार येऊ शकतात, तर एक असू शकतं ॲक्सेलरेटेड क्रिटिकल इलनेस आणि एक असतं ॲडिशनल क्रिटिकल इलनेस. ओके, नावं लक्षात ठेवा, मी मुद्दे सांगते तुम्हाला काय. पहिला ॲक्सेलरेटेड क्रिटिकल इलनेस असो किंवा ॲडिशनल क्रिटिकल इलनेस असो, आपण एक उदाहरण घेऊया जिकडे तुमचं मूळ कव्हरेज होतं 1 करोड रुपयाचं. ओके, 1 करोड रुपयाचं कव्हरेज आहे आणि आपण उदाहरण तेच घेऊयात, हार्ट अटॅक आला, त्याच्यामुळे क्रिटिकल इलनेससाठी तुम्हाला बेनिफिट पाहिजे. 10 लाखाचं क्रिटिकल इलनेसचं बेनिफिट आहे. तर काय होतं, जर या प्रकारचं तुमचं रायडर असेल तर या 1 करोड मधनंच तुम्हाला 10 लाखाचा चंक त्याच्यातलाच देतील. म्हणजे काय, तुम्हाला आत्ता 10 लाख देतील, लेटेस्ट 2 वर्षांनंतर त्या व्यक्तीचं निधन झालं तर किती रुपये मिळणार आहेत? 1 करोड मायनस 10 लाख म्हणजे 90 लाखच मिळणार. इथपर्यंत ओके.
हेच जर ॲडिशनल क्रिटिकल इलनेस असेल तर काय होईल बघा. 1 करोड रुपयाचं तर तुमचं मूळ कव्हर होतं, आता इथे 10 लाख ॲडिशनल कव्हर मिळणार आहे. ओके, आता हार्ट अटॅक आल्यावर 10 लाख तर तुम्हाला दिले जातीलच, पण लेटस से त्या व्यक्तीचं 2 वर्षांनंतर निधन झालं तर किती मिळणार? पूर्ण 1 करोड मिळणार. ओके, सो तुम्ही बघा दोन्ही केसेसमध्ये जर premium मोर ऑर लेस साधारण सिमिलरच असतील तर आयडियली हा प्रकार घेतलेला जास्ती चांगला. आता वळूया दुसऱ्या रायडरकडे. तो मुद्दा आहे टर्मिनल इलनेस बेनिफिटचा. आता टर्मिनल म्हणजे काय? अगदी शेवटा शेवटाकडे येणे म्हणजे टर्मिनल इलनेस. आता याचा अर्थ काय असू शकतो? उदाहरण देते. एखाद्या व्यक्तीला let's say third stage cancer detect झालेलं आहे. अशा वेळेला खूप ग्रेट चान्सेस असतात की तो व्यक्ती कदाचित खूप काळ जगू शकणार नाही. आता अशा वेळेला काय होऊ शकतं बघा, जर अशा व्यक्तीनी हे टर्मिनल इलनेस बेनिफिटचं रायडर घेतलं असेल, बाय the way हे रायडर्स ऑप्शनल असतात, कंपल्सरी नसतात, जर घेतलं असेल तर काय होऊ शकतं? तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती हयात असतानाच ते पैसे त्या व्यक्तीला मिळतात. ओके, आता प्रश्न असा आहे की त्या व्यक्तीने हे पैसे कशासाठी वापरावे? असं Insurance कंपनी काय सांगते का की फक्त आणि फक्त तुमच्या इलाजासाठीच हे पैसे वापरले जाऊ शकतात, असं काही सांगू शकते? तर नाही. नो क्वेश्चन आस्क्ड म्हणतो तसे. Insurance कंपनी म्हणणार तुम्हाला हा टर्मिनल इलनेस झालाय ना, आम्ही तुम्हाला तुमची claim अमाऊंट आत्ताच देऊन टाकतोय. आता तुम्हाला तुमच्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी वापरायची आहे का? काही केसेसमध्ये कदाचित तुम्ही ऐकलं पण असेल की डॉक्टर स्वतःच सांगतात की आता फार काळ काही जगण्याचे चान्सेस कमी आहेत, त्याच्यापेक्षा मग किती त्रास करून घेणार आहे तुम्ही त्या पेशंटला, त्याच्यापेक्षा त्या पेशंटला घरी न्या. त्याच्या काही जर कोणाला नातेवाईकांना भेटण्याची काही इच्छा असेल, कुठं जाऊन यायची इच्छा असेल तर तिकडं त्यांना जाऊन येऊ देत, निदान छान तरी त्यांना वाटेल शेवटच्या दिवसांमध्ये. सो तो किंवा ती व्यक्ती काय करू शकतं, जे Insurance कंपनीकडनं पैसे मिळालेत त्याच्यातनं कदाचित हे पैसे फिरायला जायला, जसं म्हणलं एखाद्या त्याला देवस्थानी जाऊन यायचं आहे किंवा कुठेतरी जेन्युइनली एखाद्या समुद्राच्या किनारी जाऊन यायचं आहे, जे काय असेल त्याच्यासाठी पण हे पैसे वापरले जाऊ शकतात का? तर उत्तर आहे होय. ओके, आता इथं महत्वाचा मुद्दा फक्त एक गडबड काय असते बघा. गडबड अशी आहे की Insurance कंपनीज जनरली म्हणतात की हे पैसे द्यायच्या आधी तुम्ही आम्हाला डॉक्टरकडनं एक सर्टिफिकेट आणून दाखवा जिथं असं लिहिलेलं असेल की हा पेशंट किंवा ही पेशंट 180 दिवसांपेक्षा जास्ती जगणार नाही. तर गंमत अशी आहे, जनरली डॉक्टर्स हे सर्टिफिकेट द्यायला नकार देतात. मी तुम्हाला सांगते, मी काही Insurance ॲडवायझर नाही, पण मी जेवढ्या Insurance ॲडवायझर्सशी हा पॉईंट डिस्कस केला तेव्हा त्यांनीच मला हे सांगितलं की जनरली डॉक्टर्स हे सर्टिफिकेट द्यायला नकार देतात. जर त्यांनी नकार दिला तर हा claim तुम्हाला मिळणं अवघड आहे. पण जेव्हा केव्हा त्या व्यक्तीचं निधन होईल तेव्हा अर्थातच त्या व्यक्तीच्या नॉमिनीजला, जे उरलेले लोक आहेत त्यांना मात्र हे पैसे मिळू शकतात. I hope तुम्हाला टर्मिनल इलनेस बेनिफिट काय हे व्यवस्थित कळेल. आता वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे, जो आहे व्हॉल्यूम. व्हॉल्यूम दोन बाबतीत आपण बघणार आहोत, व्हॉल्यूम कंप्लेंट्सचा आणि व्हॉल्यूम बिझनेसचा. कंप्लेंट्सचा व्हॉल्यूम म्हणजे काय, किती तक्रारी आलेल्या आहेत. आता अर्थातच तक्रारी जेवढा कमी तेवढं जास्ती चांगलं.
आणि जेव्हा मी तक्रारी म्हणतेय, त्या तक्रारी कितीच्या तुलनेमध्ये हे पण महत्वाचं आहे. सो जनरली 10,000 क्लेम्स सेटल झाले याच्या तुलनेमध्ये किती तक्रारी आल्या हा रेशो जनरली मांडला जातो. आणि असं म्हणलं जातं की जर 20 पेक्षा जास्ती तक्रारी असतील दर 10,000 क्लेम्सच्या मागे, तर ह्या Insurance कंपनी एवढी चांगली नाही, मी एखादा वेगळा इन्शुरर बघितलेला जास्ती चांगला. अहो असं मी का म्हणते, कारण जेवढ्या जास्ती तक्रारी तेवढं तुम्हाला जेव्हा कधी गरज पडली claim करायची, पैसे मिळवायची, मग ते हेच डॉक्युमेंट नाही आणि तेच डॉक्युमेंट नाही, तुम्हाला 1000 वेळेला पळवणार आणि मग तुम्ही पण 21वी कंप्लेंट टाकणार तुम्हीच असाल मग काय, बरोबर ना? सो म्हणून जेव्हा तुम्ही कुठलीही कंपनी चेक करताय की मी ए Insurance कंपनीकडनं घेऊ का बी कडनं घेऊ, अशा वेळेला तुम्ही हेच बघितलं पाहिजे की जेवढं व्हॉल्यूम ऑफ कंप्लेंट्स कमी तेवढं चांगलं. ओके, आता वळूयात व्हॉल्यूम ऑफ बिझनेस या मुद्द्याकडे. हे काय आहे बघा, जेवढी ओव्हरऑल नावाजलेली Insurance कंपनी तेवढं जास्ती चांगलं. हा तर किती सोपा लॉजिकल मुद्दा आहे ना. जेवढी नावाजलेली कंपनी तेवढं काय असेल बघा, तेवढा जास्ती लोकांचा त्या कंपनीवर विश्वास आहे, तेवढे जास्ती लोकांनी त्या कंपनीकडनं Insurance घेतलेला आहे, त्यांची फायनान्शियल स्टॅबिलिटी पण चांगली असेल. अशा कंपनीचा कस्टमर सपोर्ट सुद्धा जनरली जास्ती चांगला असेल. सो तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचंय, volume of business higher the better, जेवढा जास्ती तेवढा चांगला. पण आतापर्यंत जे आपण शिकलो त्याची माहिती तुम्हाला IRDAIच्या ॲन्युअल रिपोर्टमधनं मिळू शकते किंवा तुम्ही त्या Insurance पॉलिसीचे डॉक्युमेंट काढून सुद्धा ती माहिती तुम्ही मिळवू शकता. पण काही शॉर्टकट आहे का? आहे की डिट्टो. डिट्टोचं जर तुम्ही रेटिंग बघितलं तर डिट्टोला गुगल रिव्ह्यू 6000 पेक्षा जास्ती मिळालेत आणि 4.9 पेक्षा जास्ती त्यांचं रेटिंग आहे. It's one of the highest rated insurance advisors in India. आता जर मी डिट्टोबद्दल अजून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला कधी स्पॅम नाही करणार. जी काय तुम्हाला ॲडवाइस देतील ते एकदम ऑनेस्ट, एकदम चांगली ॲडवाइस तुम्हाला देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुकट आहे. आता हा जर तुम्हाला फुकट 30 मिनिटांचा कन्सल्टेशन कॉल हवा असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर कॉल बुक कसा करू शकता, तर इथं बुक कॉलवर जायचंय. ह्याच्यानंतर तुम्हाला टर्म का health insurance चूज करायचे आणि काही ॲडिशनल माहिती भरायची आणि क्लिक करायचं शेड्यूल इव्हेंटवरती. आता अजून तुम्हाला महत्त्वाचं पॉईंट्स म्हणजे काय सांगायचे की तुम्ही जर इथं life insurance टॅबवर गेला तर तुम्हाला काही अजून टूल्स पण मिळतील, जसं की Insurance कॅल्क्युलेटर. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही डिट्टोकडनं Insurance पॉलिसी घेतली असेल आणि जर तुम्हाला claim करायला लागला तर डिट्टोची लोकं तुम्हाला claim सेटलमेंट प्रोसेसमध्ये मदत नक्की करतील. सो तुम्हाला जर डिट्टोकडे असा कॉल बुक करायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन्ड कॉमेंटमध्ये दिली. आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, जो आहे सेटलमेंट रेशिओ. आणि या सेटलमेंट रेशिओमध्ये आपण दोन गोष्टी बघणार आहोत. एक आहे claim सेटलमेंट रेशिओ, एक आहे अमाऊंट सेटलमेंट रेशिओ. घाबरू नका, मी आहे ना सोप्या शब्दात सांगणार आहे. ओके, claim सेटलमेंट रेशिओ म्हणजे काय? उदाहरण घेऊयात. दोन Insurance कंपनी आहेत, Insurance कंपनी ए आणि Insurance कंपनी बी.
आता अख्ख्या वर्षात let us से 100 जणांनी claim फाईल केला. claim फाईल केला म्हणजे काय, आम्हाला आमचे पैसे पाहिजेत, अमुक अमुक व्यक्तीचं निधन झालेलं आहे. ओके, 100 जणांनी इथे claim फाईल केलाय, इथेही 100 जणांनीच claim फाईल केलाय. 100 पैकी 70 जणांचा त्यांनी claim ऍक्सेप्ट केलाय. ओके, आणि इथे 100 पैकी 90 जणांचा claim ऍक्सेप्ट केलेला आहे. तर ऑब्व्हियसली किती जास्ती जणांचा claim ह्यांनी ऍक्सेप्ट केला, ह्यांनी जास्ती केला का ह्यांनी जास्ती केला? ऑब्व्हियसली ह्यांनी जास्ती केलाय. सो ह्यांचा claim सेटलमेंट रेशो जास्ती झाला. जेवढा जास्ती claim सेटलमेंट रेशो तेवढं जास्ती चांगलं. 70 एवढा कमी शक्यतोवर नसतो, तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे. पुढचा घेऊयात आपण amount settlement ratio. Amount settlement ratio म्हणजे काय? उदाहरणार्थ आपण तेच दोन कंपनीज कंटिन्यू करू आणि पूर्ण वर्षभरात सोपं उदाहरण घेण्यासाठी 1 लाख रुपयाचा claim लोकांनी इथे टाकलेला आहे आणि इथेही 1 लाख रुपयाचाच claim टाकलेला आहे. आता प्रश्न असा आहे की 1 लाख रुपयांपैकी किती claim ऍक्सेप्ट झाला, किती पैसे त्यांनी दिले त्यांच्या इन्शुअर्ड लोकांना. 1 लाखापैकी सिमिलर आकडेच घेते, 1 लाखापैकी 70,000 रुपये त्यांनी ऍक्सेप्ट केले आणि 70,000 रुपये देऊन टाकले. आणि इथे 1 लाखापैकी let us से 80,000 रुपये त्यांनी ऍक्सेप्ट केले, 80,000 रुपये त्यांनी सेटल केले. कोणी जास्ती पैसे दिले? ह्यांनी जास्ती पैसे दिले, त्याच्यामुळे ह्यांचा अमाऊंट सेटलमेंट रेशो जास्ती झाला. सो ही कंपनी जास्ती चांगली का ही जास्ती चांगली? ही जास्ती चांगली. सो थोडक्यात claim सेटलमेंट रेशो CSR म्हणा किंवा अमाऊंट सेटलमेंट रेशो ASR म्हणा, तुमच्यासाठी मूळ मुद्दा डोक्यात काय ठेवायचा आहे, जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आता वळूया शेवटच्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे इन्क्रीजिंग कव्हर बेनिफिट. म्हणजे काय, तुम्ही जनरली जेव्हा एखादी Insurance पॉलिसी काढता तेव्हा तुम्ही एक Insurance कव्हर घेतलेलं असतं. पण अहो तुम्ही विचार करा ना, जर आज एखाद्या व्यक्तीने कव्हर घेतलेलं आहे, तेच कव्हर 10 वर्षांनंतर पुरेसं आहे का? पुरेसं नसेल का? अहो महागाई दर वर्षांनी 6-6 टक्क्यांनी तरी महागाई वाढतीये. सो आयडियली काय होऊ शकतं, एखाद्या व्यक्ती म्हणू शकतो मी दर एका वर्षांनी किंवा दर 2-3 वर्षांनी माझी पॉलिसी रिव्ह्यू करीन, त्याचा अभ्यास करीन की आता पुरेशी आहे का, पुरेशी नाही वाटली तर मी स्वतःहून त्याचं कव्हर अमाऊंट वाढवीन. ह्याला आपण एक मॅन्युअल टॉपअप म्हणू शकतो. म्हणजे काय, तो व्यक्ती स्वतः चेक करणार आणि स्वतः पॉलिसी अमाऊंट वाढवणार. किंवा एखादी Insurance कंपनी म्हणू शकते, अहो कशाला एवढं डोकेदुखी करून घेताय, आम्ही देतो ना तुम्हाला ऑटोमॅटिक टॉपअप. म्हणजे काय, दरवर्षी let us से जे काय इन्फ्लेशन असेल, जी काही महागाई असेल, से 6%, दरवर्षी 6% तुमची पॉलिसी अमाऊंटच वाढत राहणार. सो जर तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल, तुम्हाला तेवढं डोक्याला कटकट नको असेल, तर शक्यतोवर अशा टाईपची पॉलिसी जास्ती बेटर. आता वळूया एका महत्वाच्या मुद्द्याकडे की तुम्ही term insurance पॉलिसीज कम्पेअर तरी कशा करणार. आता आपण उदाहरणासाठी HDFC लाईफची पॉलिसी किंवा मॅक्स लाईफची पॉलिसी किंवा ICICI Pruची पॉलिसी घेऊन बघू. आता हे का, कारण हे टॉप फ्यू इन्शुरर्सपैकी आहेत. कशाच्या बेसिसवरती, claim सेटलमेंट रेशो म्हणा, अमाऊंट सेटलमेंट रेशो म्हणा, व्हॉल्यूम ऑफ बिझनेस म्हणा किंवा रिलायबल ब्रँड्स म्हणा. आता हे सगळे मुद्दे तुम्हाला माहिती आहे, आता म्हणजे काय विचारू नका. ओके, आता हे आपण कम्पेअर कसं करणार, त्याच्यासाठी परत जाऊया डिट्टोच्या वेबसाईटवर. आता इथे मी लाईफ इन्शुरन्सच्या ड्रॉपडाऊनवर इथे तुम्ही करायचं हिट कम्पेअर टर्म पॉलिसीज. आत्तापुरती उदाहरण म्हणून आपण चलो HDFC लाईफची क्लिक टू प्रोटेक्ट लाईफ घेऊ आणि ICICI Pruची पण I Pru smart घेऊयात. ओके, आणि म्हणायचं कम्पेअर. ओके, हे केल्यावर तुम्हाला इथे दिसेल थोडं एक इंट्रोडक्शन दिलेलं आहे त्यांनी, काही पॅरामीटर्सवरती कम्पेअर पण केलेलं आहे आणि शिवाय एक मोठं त्यांनी खालती नोट्स पण दिलेले आहेत, फीचर कम्पॅरिझन्स केलेले आहेत. सो खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कम्पेअर केलंय. पण आज जे मुद्दे आपण शिकलो त्याच्या बेसिसवर फटाफट आता तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. बघा, claim सेटलमेंट रेशिओ जेवढा जास्ती तेवढा चांगला ना. सो इथे claim सेटलमेंट रेशिओ जास्ती चांगला आहे icici pruच्या तुलनेत, बट अमाऊंट सेटलमेंट रेशिओ म्हणाल तर icici pruचं जास्ती चांगला आहे HDFC लाईफच्या तुलनेत. ॲन्युअल बिझनेस मात्र HDFC लाईफचं जास्ती चांगला आहे. Complaints per 10,000 claims यांच्या कमी आहेत, सो डेफिनेटली जास्ती चांगलं आहे. सो अशा अनेक तुम्ही इथं फीचर्स बघू शकता, तुम्ही स्वतः कम्पेअर करू शकता आणि तुम्हाला जी योग्य पॉलिसी वाटेल त्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. पण जरी तुम्ही शेवटी कन्फ्युज्ड असाल तर ऑप्शन काही आहे का? मगाशी म्हटलं तसं डिट्टोबरोबर फ्री कॉल बुक करा. त्याची लिंक कुठं दिलेली आहे? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच, पिन कॉमेंटमध्ये आहेच आणि याचा फायदा घ्यायला अजिबात लाजायचा नाही. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.